तर आज आणल्यात कंटोला. तुम्ही बघू शकता किती हिरवेगार मस्त आहेत. तर इथे मी कट करून घेतले, तर अशा बिया आहेत ते आपल्याला असे साफ करून घ्यायचे आहेत. त्यानंतर असे छोटे छोटे काप करायचे आहेत कंटोळ्यांचे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण आता उकळायला ठेवतोय. चांगले उकडून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही रंग चेंज झालेला आहे. चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचं. तेल गरम करत ठेवलेलं आहे. मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेले आहेत. चांगल्या प्रकारे आता आपण त्यांना परतून घेतोय. बघू शकता तुम्ही, मी उभेच कापलेले आहेत पातळ. छानपैकी परतवून घ्यायचे आहेत. कंटोळा ही रानातली भाजी आहे, डोंगरातली, पावसाळ्यातच भेटते. चांगल्या प्रकारे आता कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात मी टाकते कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा चांगला परतवायचा आहे. कांदा आपला गुलाबीसर झालेला आहे, नरम पडलेला आहे. त्यानंतर त्यात मी घालते जिरं, राई. चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे आपल्याला परत. त्यानंतर मी त्यात घालते टॅमॅटो. मोठा टॅमॅटो घातलेला आहे. टॅमॅटोसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. मऊसूत शिजवायचा आहे. बघू शकता इथे चांगल्या प्रकारे शिजवून घेतोय आपण. त्यानंतर त्यात मी टाकते गरम मसाला, हळद, घरचा मसाला, जेवढं तुम्हाला तिखट हवं आहे तेवढं. त्यानंतर धणेपूड छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला करपला नाही पाहिजे ह्याचं लक्षात ठेवा जरा. गॅस स्लो करा किंवा शेगडी असेल तर स्लो करा. चांगल्या प्रकारे आपण मसाला शिजवून घेतोय. त्यानंतर आपण कंटोला टाकतोय. बघू शकता इथे. त्यानंतर आपण आता चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतोय. तर आपण आता घालतोय चवीनुसार मीठ. चांगल्या प्रकारे आता मिक्स करून घ्यायचं आहे. वरती खाली करायचं आहे. बघू शकता कंटोला तर आपले इथे शिजून झालेलेच आहेत.
त्यानंतर आता आपल्याला त्यात घालायचे खोबरं, खोबऱ्याचं वाटण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. परत छानपैकी मिक्स करून घेतोय. बघू शकता तुम्ही रंग किती छान आलाय भाजीला. ते शेगडी स्लो करून आता आपल्याला झाकण ठेवून शिजवून द्यायची आहे. बघू शकता इथे तुम्ही दोन मिनिटानंतर वाफ निघाली आहे. तुम्ही बघा तर इथे आता थोडंसं भाजीने तेलसुद्धा सोडलेलं आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतोय आपण छानपैकी. त्यानंतर आपण मस्त हिरवी हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर घालतोय. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. खायला खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे. एक मिनिटानंतर तुम्ही बघू शकता ते आपली भाजी पूर्णपणे रेडी आहे. पण झाकण ठेवून शेगडी बंद करतो. त्यानंतर आता मी इथे घेतलेली मिरच्या फ्राय करायला. बघू शकता मी अशा मिरच्या फ्राय करते घरात, खायला खूप छान लागतात आणि जेवणासोबत मिरच्या असल्या की जेवायला सुद्धा मज्जा येते. तर आपल्याला फक्त अशा तेलात शिजवून काढायच्या आहेत. तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढं तुम्ही शिजवू शकता. खूप छान लागतात खायला सुद्धा, तर नक्की ट्राय करा. बघू शकता मी कशा शिजवलेल्या आहेत. तर आपण काढून घेतोय. त्याला काढून घ्यायचे आहेत. काढून झाल्याच्या नंतर त्याच्यावर आपल्याला मीठ टाकायचं आहे. बघू शकता इथं मी मीठ घालते. झालं आपल्या मिरच्या फ्राय. त्यानंतर यात टोपात आपण तीन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरलेले टाकतोय. छानपैकी मिक्स करून घ्यायचे. तेलात कांदा चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही इथे कांदा मस्त आता गुलाबी रंग झालेला आहे कांद्याचा.
सॉफ्ट झालेला आहे कांदा इथे. त्यानंतर इथे मी टमाटा घातलेला आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. दोन तीन लसणाच्या पाकळ्यासुद्धा घातलेल्या आहेत. गडबडीन व्हिडिओ ऑन करायचं राहूनच गेलं. चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर मी त्यात अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घालते. छानपैकी परतून घ्यायचे आहे. बघू शकता आता मस्त कांदा एकदम शिजत आलेला आहे. चांगल्या प्रकारे मी ग्रेव्ही ही परतून घेतलेली आहे. त्यानंतर मी त्यात घालते हळद. छानपैकी ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण त्यात घालतोय थोडी थोडी करून मेथीची बारीक चिरलेली भाजी. स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे दोन तीन वेळा. तर आपण आता थोडी थोडी करून घालून घेतोय. तर तुम्ही बघू शकता टोप पूर्णपणे टोप भरलेला आहे. तसंच आता आपण मिक्स करू, तशी तशी ती कमी होत जाईल. तर इथे आता चवीनुसार आपण घालतोय मीठ. छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. बघू शकता जशी जशी मी मिक्स करत जाईल ग्रेव्हीमध्ये भाजी तशी तशी ती कमी होत जाणार आहे. पूर्ण टोप एकदम भरलेला होता. तर तुम्ही आता बघू शकता भाजी केवढीशी झाली. पाज्या भा पालेभाज्या एकदम थोड्याशाच होतात, कितीही मोठी जुडी असली तरी. इथे बघू शकता तुम्ही चांगल्या प्रकारे मी मिक्स करून घेतलेला आहे आता छानपैकी. शेगडी स्लो करून वाफेवर आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. बघू शकता इथे भाजीने पण पूर्ण पाणी सोडलेलं आहे. ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. परत आपण झाकण ठेवून शिजवून घेतो एकदम. तुम्ही बघू शकता इथे आता थोडं पण पाणी नाही आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून झालं आहे. आपण परत दोन मिनटं शिजवतोय. त्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीचा कलरसुद्धा आणि वास पण खूप छान सुटला आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी घातला आहे. त्यात मी एक्स्ट्रा दोन मिरच्या टाकलेल्या. तुम्हाला एक्स्ट्रा तिखट खायचं असेल तर तुम्ही शेंगदाण्याच्या कूटसोबत टाकू शकता. कूट टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मेथीची भाजी छानपैकी. बघू शकता इथे भाजी किती छान दिसायला पण खूप छान आहे आणि वास पण खूप छान सुटलाय. परत दोन वाफा काढायच्यात आपल्याला. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी.
चांगल्या प्रकारे मिक्स करून परत झाकण ठेवून देतोय. एक वाफ काढायची आहे. बघू शकता इथे आपली भाजी पूर्णपणे रेडी आहे खाण्यासाठी. आता आपण शेगडी करतोय बंद. तर आता बघा तुम्ही जेवायला आहे.
तर जेवायला आहे कंटोळ्याची भाजी, मेथीची भाजी, केवळ्याची आमटी आणि भाकरी, सलाड, मिरची.